नमस्ते, मी आनंद कौसाल. आजच्या व्हिडिओमध्ये सर आपण सोयाबीन या प्लांटविषयी माहिती बघणार आहोत. ओके सर, सोयाबीन आपल्या भारतामधले एक प्रमुख पीक असतो. ओके सर, एका प्रकारचं एक खरीप पीक असतं. ओके सर, आजचा जो सीझन आहे आजचा, ओके, तर आजच्या सीझनमध्ये सर या सोयाबीन या क्रॉपची ओके पेरणी सुरू आहे किंवा काही लोकांची पेरणी झालेली आहे. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये सर आपण टोटल सोयाबीन पिकाविषयी माहिती बघणार आहोत. ओके, तर बघा सोयाबीन जे पीक असतं का त्याचा ओरिजिन ब्राझील या देशामध्ये झालेला होता. ओके, आणि या पिकाचं सायंटिफिक नेम Glycine max असं आहे. ओके ओके सर, आणि सोयाबीन जे पीक असतं सर डायकॉट असतं, द्विदल सर हे आपलं सोयाबीन पीक असतो. ओके, दोन कॉट प्रेझेंट असतात. Okay, is called a dicot. Okay, द्विदल प्रकारचं आपलं सोयाबीन एक क्रॉप असतं, प्लांट असतं. ओके, आणि सर एका एकरामध्ये आपला सोयाबीनचं बी किमान तीस किलोग्राम पाडायचं आहे. ओके, आणि सर याचं जे आपलं खत नियंत्रण असतं, ओके सर, त्या खत नियंत्रणामध्ये आपण नायट्रोजनचं प्रमाण जास्त वापरलं पाहिजे, कारण की सर जे आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये जो नायट्रोजन आहे का सर, त्या नायट्रोजन रूपांतर सर नायट्रेटमध्ये करण्यात सर एक बॅक्टेरिया असतो. ओके सर, तो बॅक्टेरिया काय करतो बघा, आपलं जे ॲटमॉस्फिअरमध्ये नायट्रोजन आहे का त्या नायट्रोजनचं रूपांतर नायट्रेटमध्ये करतं आणि आपल्या जे मेन क्रॉप असतो त्याला अन्न पुरवण्याचं काम करतं. आणि जर त्या वनस्पतीला त्या प्लांटला जर अन्न पुरवलं तर त्या चांगल्या प्रकारे ग्रोथ होते. ओके, म्हणून सर आपण खत व्यवस्थ व्यवस्थापन करताना आपल्या सोयाबीन या प्लांटमध्ये और या आपल्या फार्ममध्ये आपण नत्र म्हणजे नायट्रोजनचा खूप वापर चांगला केला पाहिजे. जर आपण नायट्रोजन चांगल्या रीती टाकलं तर आपलं सोयाबीन क्रॉप किंवा सोयाबीन प्लांट किंवा सोयाबीन जे आपलं फार्मिंग आपण जी केली आहे आपल्या प्लांटची, तर खूप चांगल्या प्रकारे येणार. ओके, आणि आपलं उत्पन्न सुद्धा खूप वाढणार. Yes or no? Yes sir. आणि सर बघा आणखी तण व्यवस्थापन वगैरे आपण त्याला कोळपणी खुरपणी वगैरे चांगल्या प्रकारे केली पाहिजे. ओके ओके सर, आणि सर बीज प्रक्रिया सुद्धा आपण त्याला चांगल्या प्रकारे केली पाहिजे. जर आपण त्याला बीज प्रक्रिया वगैरे चांगल्या प्रकारे जर केली तर कोणताही जर बुरशीनाशक म्हणजे बुरशी जी असते आपली, तर कोणती बुरशी अजिबात लागणार नाही. ओके, जर आपण त्याला बुरशीनाशक लावलं, आपण चांगल्या प्रकारे जर बीज प्रक्रिया केली तर ओके, किंवा किडा मुंगी वगैरे कोणताही सबस्टन्स और किडा मुंगी किंवा कोणताही पदार्थ लिव्हिंग कोणताही त्याला सर खाणार नाही. ओके, किंवा त्याला कोणत्याही प्रकारची बुरशी लागणार नाही आणि चांगल्या प्रकारचं आपलं जे प्लांट आहे, जे आपलं मेन जे प्लांट आहे आपलं सोयाबीन क्रॉप, ते चांगल्या प्रकारे उगवणार. ओके, म्हणून सर आपण चांगली काळजी घेतली पाहिजे. ओके, आणि सर आपण त्याला इरिगेशन म्हणजे पाणी व्यवस्थापन सुद्धा चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. ओके ओके सर, धन्यवाद.